पंतप्रधान कार्यालय हे वसुली कार्यालय आहे असं वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. ईडी आणि पोलिसांमार्फत धमक्या येतात असं सुद्धा प्रकाश आंबेडकर म्हणतात. तर इलेक्ट्रिक बॉन्ड मागे न घेतल्यास जेलमध्ये टाकण्याचा धमक्या येतात असं सुद्धा वक्तव्य आंबेडकर यांनी केलंय. देशातील राज्य ही वसुली राज्य बनलेली आहेत असा घणाघात प्रकाश आंबेडकर यांनी केलाय.
सहानुभूतीदारक कार्यालय असलं पाहिजे, हे आता काही राहिलेलं नाही, तर हे वसुलीचं कार्यालय झालं हे आपण लक्षात घ्या. ईडीच्या मार्फत, सीबीआयच्या मार्फत, पोलिसांच्या मार्फत धमक्या देण्यात आल्या. नुसत्या धमक्या देण्यात आल्या नाही तर काही जणांना अरेस्ट करण्यात आली आणि तुम्ही हे बॉन्ड विकत घेणार असाल आणि आमच्या पक्षाला देणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडतो, नाही तर तुम्हाला आतमध्ये टाकतो, अशी असणारी परिस्थिती आहे. मी आपल्याला विचारणार आहे की पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय पाहिजे की इथलं असणारं वसुलीचं कार्यालय पाहिजे?